आज आहे रविवार, तर चला मस्त असं बांगड्याचं कालवण आपण तयार करणार आहोत. मस्त असे फ्रेश बांगडे मला इथे मिळालेले आहेत आणि बघा मस्त चमचमीत असं कोकणी स्टाईल मी इथे कालवण तयार केलेलं आहे. वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. आता इथे मी घेतलेलं आहे लसूण, आठ ते दहा पाकळ्या मोठ्या पाकळ्या आहेत असा लसूण घेतलेला आहे. याला बारीक चिरून घेते आहे मी. बारीक चिरल्यामुळे काय होतं, वाटण जे आहे ते चांगलं बारीक तयार होईल. त्यानंतर इथे दोन इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, स्वच्छ करून घेतलेला आहे, त्याला देखील बारीक करून घेतलं. चार हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता, त्याला देखील बारीक चिरून घेतलेला आहे. देठासकट थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती देखील आपण बारीक चिरून घेऊ आणि हे सर्व वाटण जे आहे ते आपण तयार करून घेणार आहोत. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर सर्व घालून पाणी न घालता ह्याला मी वाटून घेतलेलं आहे आणि मस्त असं हे वाटण तयार झालेलं आहे. आता हे वाटण जे आहे ते आपण बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर इथे मी मच्छी साफ करून घेतलेली आहे. बांगडे मस्त असे फ्रेश होते, चांगले. त्यानंतर अर्धा लिंबू घेतलेला आहे, हा लिंबू ह्यावर आपण पिळून घ्यायचा आहे. आता ह्याला आपण मॅरिनेट करायचं आहे. लिंबू पिळल्यानंतर एक चमचा इथे वाटण घालायचं आहे, हिरवं वाटण जे आपण तयार केलं. यानंतर इथे मीठ घालायचं आहे थोडंसं चवीनुसार. त्यानंतर एक चमचा इथे मी घरचा मसाला, मिक्स मसाला घेतलेला आहे. हळद घेतलेली आहे अर्धा चमचा आणि त्यानंतर इथे घेतलेली आहे काश्मीरी रेड चिली पावडर, ती सुद्धा अर्धा चमचा मी इथे घेतलेली आहे. आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बांगडे जे आहेत ते आपल्याला मस्त असं मॅरिनेट करून ठेवायचे आहेत. एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला असंच ठेवून द्यायचं आणि त्यानंतर ह्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं. अगदी हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल मी तव्यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे बांगडे जे आहेत ते मी मस्त असे पन्नास टक्केपर्यंत असे फ्राय करून घेणार आहे. हे बांगडे जेव्हा आपण असे फ्राय करून कालवणामध्ये घालतो तेव्हा त्याची चव आणखीन वाढते, त्यामुळे ही स्टेप करणं गरजेचं आहे. तुम्ही नुसतेच जर असे बांगडे ह्या ग्रेव्हीमध्ये घातले तर ते थोडेसे विसट लागतात, त्यामुळे ही स्टेप करणं फार गरजेचं आहे. एकदम स्वादिष्ट तुम्हाला जर कालवण हवं असेल तर ही स्टेप करणं फार गरजेचं आहे. तर आता पन्नास टक्के मी ही मच्छी जी आहे ती फ्राय करून घेतली. आता कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे दोन पळी. यानंतर इथे मी एक कांदा बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला. आता तो कांदा आपण तेलामध्ये घालून चांगलं परतवून घ्यायचा आहे. कांदा असा बारीकच करायचा आहे आपल्याला. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत मी. कढीपत्त्यामुळे ह्या करीला मस्त असा स्वाद येतो. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरीचं वाटण जे होतं ते राहिलेलं वाटण सर्व आपण यामध्ये घातलेलं आहे. आणि आता हे चांगलं मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, याचा कच्चेपणा जाईपर्यंत. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे घरचा मसाला, मिक्स मसाला आहे. यामध्ये गरम मसाला आणि मिरची पावडर मिक्स आहे.
त्यानंतर एक चमचा इथे मी काश्मीरी रेड चिली पावडर वापरलेली आहे आणि एक छोटा चमचा इथे हळद वापरलेली आहे. मसाला तुम्ही तुमचा जो काही घरगुती मसाला वापरत असेल तो कुठलाही मसाला इथे वापरू शकता. आणि मस्त असं तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत ह्याला परतून घ्यायचं. त्यानंतर एक मोठा टोमॅटो इथे मी प्युरी तयार करून घेतलेली आहे आणि आता हे टोमॅटो देखील आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथे मी थोडेसे कोकम जे आहेत ते भिजत घातले होते, कारण माझ्याकडे आता कोकम आगळ संपलेला आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने हे कोकम जे आहे याचा कोळ तयार करून घेतलेला आहे आणि हे गाळून घेतलेलं आहे, जेणेकरून ते घशाखाली येऊ नये, त्यामुळे असा मी कोळ तयार करून घेतला. हा कोकम कोळ आपण ह्याच्यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर आता मस्त असं हे मसाला बघा आपण तयार करून घेतलेला आहे. छान याला रंग देखील आलेला आहे आणि अगदी मध्यम आचेवर मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ आपण अगोदरसुद्धा बांगड्याला लावलेला आहे, त्यामुळे इथे रशापुरतीच मीठ घालायचं आहे. यानंतर इथे मी नारळाचं दूध काढलेलं आहे. आपण कोकणी स्टाईलने करतोय त्यामुळे नारळाचं दूध मी घालते. तुम्ही नुसता नारळ देखील खोवून ह्यामध्ये घालू शकता, पण नारळामुळे काय होतं, घशाला खवखवतो, त्यामुळे असं नारळाचं दूध काढायचं म्हणजे ग्रेव्ही जी आहे ती एकदम मस्त लागते आणि छान तयार होते. तर आवश्यकतेनुसार इथे नारळाचं दूध घातलेलं आहे. एक मध्यम आकाराचा नारळ, त्याचं अर्धी वाटी मी घेतली होती आणि त्याचं दोन तीन वेळा असं दूध काढून घेतलं. आता ह्याला चांगली उकळी आल्यानंतर ह्यामध्ये जी फ्राय केलेली मच्छी आहे ती आपण ह्यामध्ये घातली. सर्व मच्छी ह्यामध्ये आपल्याला घालायची आहे फ्राय केलेली. अशी फ्राय करून मच्छी घातली तर कालवण जे आहे जबरदस्त तयार होतं. थोडीशी मेहनत लागते पण रिझल्ट मात्र खूप छान येतो. आता सर्व मच्छी मी ह्यामध्ये घातलेली आहे. तेल देखील ह्यामध्ये जे होतं राहिलेलं ते पण घातलेलं आहे. हलक्या हाताने ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला एक उकळी आणायची आहे. मस्त आपलं कालवण तयार होणार आहे, अगदी छान. चला तर मग बघा, मी इथे कोथिंबीर पण घातलेली आहे आणि हे कालवण जे आहे ते मस्त असं कोकणी स्टाईल छान असं तयार झालेलं आहे. रंगही त्याला खूप सुंदर आलेला आहे आणि स्वाद तर तुम्ही विचारूच नका, भन्नाट स्वाद आहे. गरम गरम भातासोबत तुम्ही ह्याला सर्व करू शकता किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. अप्रतिम ही करी लागते. चला तर मग आता आपण ह्याला थंड करून घेतलेला आहे आणि बघा ह्याला मस्त असा कलर आलेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.